शिवरायांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रत्येक मंडळांनी प्रयत्न करावे असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे.
तीनशे चौऱ्याण्णव्या शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं सोमवारी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, तानाजी मालुसरे यांचे तेरावे वंशज रायबा मालुसरे, आमदार प्रणिती शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ डॉक्टर विजय कबाडे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जय जयकारानं परिसर दणाणून गेला.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय जिजाऊ.
यानंतर पत्रा तालीम मंडळाच्या वतीनं लेझिमचं बहारदार सादरीकरण करण्यात आलं. तसंच शालेय विद्यार्थ्यांनी लाठाकाठ्यांची प्रात्यक्षिकं यावेळी सादर केली. उपस्थित मान्यवरांचा याप्रसंगी सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पत्रा तालीमचे खलिफा पैलवान दत्तात्रय कोलारकर, शिवाजी घाडगे गुरुजी, श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर उर्फ नानासाहेब काळे, उत्सव अध्यक्ष सुभाष पवार, ट्रस्टी उपाध्यक्ष श्रीकांत डांगे, ट्रस्टी कार्याध्यक्ष श्रीकांत घाडगे, माजी अध्यक्ष मतीन बागवान, ट्रस्टी सदस्य पुरुषोत्तम बर्डे, राजन जाधव, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, प्रीतम परदेशी, ॲडव्होकेट हबीब, माऊली पवार, प्रकाश ननवरे, दत्ता मामा मुळे, कार्याध्यक्ष रवी मोहिते, खजिनदार सी ए सुशील बंदपट्टे, मनोज गादेकर, जयंत शेळके, चेतन नरोटे, विनोद भोसले, सोमनाथ राऊत, प्रसाद झुंजे, सचिन स्वामी, देवीदास घुले यांच्यासह शिवप्रेमींची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.